आज मन्या बैलाच्या दशक्रियेच्या निमित्तानं सर्व राजकीय बैलगाडा शौकीन, बैलगाडा म- मन्या बैलावर प्रेम करणारे सर्व चाहते आज या ठिकाणी सर्वजण जमलेले होते. आज मन्या बैलाबद्दल जर सांगायचं म्हटलं तर मन्या बैलाची शेवट शेवटचा घाट हा देहू या ठिकाणी झाला, परंतु बैलाला दुखापत होती, बैलाला आजार होता, परंतु त्या ठिकाणी तरी झुपला गेला. परंतु त्यावेळी ती बारी पडली आणि बारी पडल्याच्या नंतर वरती ज्यावेळी आम्ही बैल बांधली त्यावेळी बाळ बाळशेट असेल तर बाळशेट त्या ठिकाणी बैलाच्या समोर जवळजवळ तीन तास बसून होते की बाबा काय झालं बैलाला. आणि त्यानंतर बाळशेटने त्यावेळी निर्णय घेतला की आजपासून बैल परत कधी झुंपायचा नाही आहे, कारण बैलाचं वय पण झालं होतं. अशीच मनाबद्दलची अशा भरपूर काही अं, आठवणी आहेत की त्या अं, सांगण्याजोग्या पण नाहीत की त्यांनी त्याचं स्वतःचं रेकॉर्ड स्वतः मोडलेला आहे त्या ठिकाणी घाटामध्ये. आणि <clears throat> मनाबद्दल अजून एक सांगायचं म्हटलं तर बैल घाटात झुंपायला ज्यावेळी अलाउन्सर मंडळी अलाउन्सिंग करायचे त्यावेळी फार वडापाव खाणारी लोकंसुद्धा वडापाव हातात घेऊन पळत सुटायचे. एवढं प्रेम जनतेचं, बैलगाडा शौकीनांचं त्या बैलावरती होतं. आज तो बैल आपल्यातून निघून गेलेला आहे. सर्व बैलगाडा मालकांना, बैलगाडा शौकीनांना दुःख होणं साहजिकच आहे. असो, तरी पण मी आज या जवळेकर कुटुंबियांना त्यांच्या गोट्यामध्ये परत मण्याच्या रूपाने दुसरा बैल यावा अशी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो. आणि आमच्या जिगर बैलगाडा संघटनेच्या वतीनं, आमच्या सह्याद्री ग्रुप बैलगाडा संघटनेच्या वतीनं कडूस या मण्याला भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो की आज म- परमेश्वराला एवढी विनंती करतो की हे परमेश्वरा, मण्याला आपल्या चरणी विलीन करून घे, विलीन करून घे, विलीन करून घे.
आज या ठिकाणी गेली अठरा वर्ष ज्या बैलाच्या माध्यमातून राजू शेठ वसंतराव जवळेकर यांचं नाव संपूर्ण पुणे नगर जिल्ह्यामध्ये झालं, तो हिंद केसरी, साहेब केसरी आणि घाटामधील फायनलचा मानकरी, त्याचप्रमाणे या ठिकाणी फळीपोटचा मानकरी, जे सी बी, थार, अनेक म्हणजे जवळजवळ दीडशे मोटरसायकल, दहा बुलेट, बोलेरो गाडी असेल. त्या अर्थानं या जवळकराची परिवाराची मान उंचावली. ते हिंद केसरी जवळेकर, लांडगे आणि भोक्षे जुगलबंदी गेली चार वर्षापासून ही जुगलबंदी होती. खऱ्या अर्थानं ह्या मन्या बैलाला ज्यावेळेस संदीप शेठ भोक्षे यांचा बालमाला तिथून पुढच्या काळामध्ये अनेक पुढचे घाट एक नंबरमध्ये या जो जोडीने काढले. पाठीमागचा वडगाव कांदळीचा जो घाट असेल, गेल्या वर्षी अकरा सेकंद काहीतरी झिरो सहा मिली पॉईंट. त्याच्यानंतर ह्या दोन्ही बैलांनी एवढं रेकॉर्ड तोडलं का त्याच्या आतून ती बारी आली. मग आम्ही समजा आमचे आढळराव पाटील असतील, आम्ही अलाउन्सर मंडळी म्हणायचं मन्याचं रेकॉर्ड मन्याच तोडू शकतो, हे रेकॉर्ड इथून पुढं आम्हाला दिसणार नाही. हीच या खऱ्या अर्थाने ही मोठी खंत आहे. बाकी मग त्यांची जी सगळी मंडळी आहेत संघटनेची, जिगर बैलगाडा संघटना असन, संदीप बोक्षे बैलगाडा संघटना असन, राजू शेठ जवळेकर बैलगाडा संघटना असन, अशोक आबा लांडगे बैलगाडा संघटना असन, या सगळ्या परिवाराला हे दुःख झाले, आम्हाला सुद्धा दुःख झालेलं आहे. आणि आज त्यांच्या दुःखामध्ये सहभागी होण्यासाठी त्या या परिवारासाठी पुणे नगर जिल्ह्यातून जवळजवळ बारा ते पंधरा हजार लोक या ठिकाणी या दसकरी विधीच्या निमित्तानं उपस्थित आहेत. आणि सर्वांना जेवणाची व्यवस्था, प्रवचनरूपी सेवा, वारकरीसाठी गाड्या मालकांसाठी जेवणाची व्यवस्था या परिवाराने केलेली आहे. आणि म्हणून या परिवाराला गाडी मालकांच्या वतीनं धन्यवाद देतो. मन्याची खासियत अशी असायची, ज्यावेळेस मन्या सुरुवातीपासून जवळेकर लांडगे बोक्षे जुगलबंदी आम्ही वरून स्टेजवरून म्हटलं का लोकांजवळ निम्मा घाट त्या दावणीकडे जायचा बैल आणायला, तिथून आल्याच्या नंतर ते वाजंत्री मंडळी वाजत वाजत घाटाजवळ यायची. आणि मन्याचे फक्त म्हणजे या फेसबुकच्या व्हॉट्सअपच्या माध्यमातून लोक सांगायची एक गाडा राहिला, दोन गाडा राहिलं, अमक्या पॉईंटमध्ये तमक्या पॉईंटमध्ये. ज्या वेळेस गाडा झोपायला येईन मन्या एवढा शांत होता. बलमाची मन पहिला बलमा जोडायची, बलमानी सडला मन्या शांत उभा राहायचा. कारण ज्यावेळेस बैलाला गुलामपणा असतो, गुलाम बैल बाहेर निघत असतात आणि मग दोन तीन वेळा मंडळी दाबून धरला का मन्या आणायचा, मन्या एकदम शांत संयमी. मग इकडून आबा पडून असायचं, पप्पू असायचं, मने शेडणी त्याच्या गळ्यात हात घालायचा असा, जस काय घरच्या सदस्यासारखं मित्रासारखा हात घालायचा असा. मी एक सुद्धा म्हणजे बैल बैल नाही त्याच्या गळ्यात हात घातला तो बैल किती उंच उडीन मारेन याचे म्हणजे तुम्हाला माहिती आहे गंता करणार नाही, परंतु मन्याच्या हातात गळ्यात हात घालून ती झोपणी टाकायचा एकदम शांत झाली म्हणल्यावर घाटाचा राजा आतून बारी अशी त्याची खासियत असायची. त्यावेळेस ना एवढं पब्लिक असायचं ना, आम्हाला सुद्धा ना काय बोलावून काय नाही. आम्ही बीर आमची बारी पुकारल्याच्या नंतर आम्ही तयारीतच असायचं, म्हणजे ती बारी उचलायला किंवा आरोड करायला साहेबराव लक्ष्मणराव आम्ही माऊली तळेकर आम्ही फक्त ती बारी उचलायची एवढंच, आमच्या बाकी काहीच नव्हतं. आम्ही इकडे इकडे पाहत नव्हतो. बारी झाली आम्ही शांत. त्यावेळेस आम्हाला सुद्धा घाम फुटायचा, काय बोलावून काय नाही, अशी परिस्थिती त्यावेळेस असायची. इथून पुढे ते दिसणार नाही. ही हा तर आता यात्रेचा हंगाम सुरू झालेला आहे. आज काय मी जोपर्यंत बोलतोय तोपर्यंत घाटात गेल्याच्या नंतर समजा म्हणता येते लांडगे जवळेकर बोक्षे जुगलबंदी गाडा, परंतु ते मनाची आठवण आल्याशिवाय राहणार नाही. जोपर्यंत मी निवेदन करतोय तोपर्यंत तरी आठवण येणार, शंभर टक्के येणार. ते म्हणजे बंदीच्या काळात सुद्धा आहे ना गेले सात वर्ष या परिवाराने त्याला सांभाळलेलं आहे. परंतु त्यावेळेस घाटामध्ये ना रात्रीच्या तीन चार वाजता बाऱ्या लोक बैल न्यायची, पळून आणायची, रेषेत द्यायची, परंतु सहा सात वर्ष काय मन्या काय त्यांनी झोपला नाही. परंतु ज्यावेळेस मन्या सुरुवातीला आला त्यावेळेस वेळेस त्यांनी एक नंबरची बारी टाकली, हीच फक्त आठवण आहे.
आज जवळेकराच्या अ, जवळ जवळेकर लांडगे बोक्षे जुगलबंदीतून हिंदकेसरी मन्याबाई सगळ्यामध्ये निघून गेलेला आहे. आज अ, आम्हाला अ, खूप दुःख झाल्यामुळे आम्ही आज दसऱ्या होतपर्यंत बैल जुंपलेला नाही. अ, आणि जवळेकर परिवाराला इथून पुढं अ, हिंदकेसरी मन्यासारखा असा एखादा बैल मिळाल्यानंतर परत जाव जवळेकर लांडगे भोगसे जुगलबंदी ही परत कार्यरत राहणार आहे. तिथं व- जागा कोणच भरू शकत नाही, परंतु जवळेकरांना असा मन्यासारखा एखादा परत बैल लागावा आणि परत बलमा आणि अ, जवळ अ, जवळेकरांचा जो बैल अ, मिळेल हा ब इथून पुढे ह्या बैलांची अशी जुगलबंदी राहील.
असा कोणता घाट होता बलमा आणि मन्या याची आठवण तुम्हाला सदैव राहील?
वडगाव कांदळी हे घाटातील दृश्य हे अ, जीवनातील अ, सगळ्यात अ, म्हणजे मोठं दृश्य आहे. हे कधीच आम्ही विसरू शकणार नाही. अ, मागल्या वेळी मन्याने तो घाट अकरा सेकंद झिरो सहा मिलीला आणला होता आणि बलमा आणि मन्याने तो घाट ह्यावेळी दहा सेकंद सत्याऐंशी मिली पॉईंटला आणला आहे. ही वारी कधी जीवनात विसरू शकणार नाही.